हाय हॅलो नमस्कार, मी पौर्णिमा cooking with pournima तुमचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत इन्स्टंट असे मुरणारे गुलाबजाम. अगदी अर्ध्या तासामध्ये गुलाबजाम तयार होतात. तर कशा पद्धतीने करायचे ते पाहूयात. त्यासाठी इथं मी पाव किलो घेतलेला आहे खवा. तर इथं आपण पनीर पनीर किंवा मैदा, गव्हाचं पीठ, मिल्क पावडर काहीच न वापरता हे बनवणार आहोत. तर यासाठी आपल्याला सुरुवातीला खवा एकसारखा असा करून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये आपण घालणार आहोत रवा. हा एकदम बारीक असा चिरोटी रवा आहे. तर अर्धी वाटी म्हणजे साधारण पंचवीस ग्रॅम इथं मी घेतलेला आहे. जसा लागेल तशा पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. तर थोडा थोडा करत मिक्स करायचा आहे. इथं माझा खवा थोडासा मऊ आहे, थोडासा म्हणजे पातळ आहे, त्याच्यामुळं एखाद्या वेळेस मला रवा थोडा जास्त लागू शकतो. तर खव्याच्या अंदाजाने आपल्याला याच्यामध्ये रवा घालायचा आहे. इथं अर्धी वाटी म्हणजेच पंचवीस ग्रॅम मी इथं रवा घातलेला आहे, पण अजून याचे गोळे बनण्याइतपत याची कन्सिस्टन्सी झालेली नाही. तर आणखीन थोडासा मी याच्यामध्ये रवा घेतलेला आहे, पुन्हा अर्धी वाटी घेतलेला आहे आणि जसा लागेल त्या पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर मी यामधून थोडासा घातलेला आहे आणि एकसारखं याला मळून घ्यायचं आहे. बरेच जण रवा घालताना रवा सुरुवातीला भिजवून घेतात, पण यामध्ये अजिबात गरज पडणार नाही. तर थोडा रवा घातल्यानंतर मी गोळे बनवून बनत बघत आहे, तर बनतायत. तर आपल्याला आता बास इतकाच आपण साधारण तीस ग्रॅम इतपत आपण रवा वापरलेला आहे. तर याला एकसारखं करून घ्यायचं आहे आणि एक अर्धा तास आपल्याला याला मुरवत ठेवायचं आहे. तर इतकंच आपल्याला आपलं हे वेटिंग आहे. तर अर्धा तास आपण झाकून ठेवलं होतं आणि पुन्हा याला एकसारखं असं करून घ्यायचं आहे. तर थोडंसं एकसारखं करून घेतल्यानंतर याच्यामध्ये घालणार आहोत आपण सोडा. तर साधारण पाव चमचे इतपत आपण सोडा घालत आहोत. तर एकसारखं पुन्हा याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान सर्व बा खव्यामध्ये आपला हा सोडा मिक्स झाला पाहिजे अशा पद्धतीने याला मळून घ्यायचं आहे. आणि आता ज्या साईजचे आपल्याला गुलाबजाम बनवायचे असतील त्या साईजचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर अगदी अर्धा तासात आपले हे गुलाबजाम मुरतात. अगदी तळून झाल्यानंतर तुम्ही एक दहा मिनिटातच एक गुलाबजाम सर्व करू शकता. तर कशा पद्धतीने गुलाबजाम तळायचे आणि ते पाकामध्ये कसे मुरवायचे ते आपण पाहणार आहोत. तर ते त्या पद्धतीने जर तुम्ही केलात तर नक्कीच तुमचे गुलाबजाम लगेचच तयार होतील. तर इथं मी तीनशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. तर तुम्हाला पाक जास्त आवडत असेल तर तुम्ही अर्धा किलो साखरही घेऊ शकता आणि फारसे गोड नको होत असतील तर पावशेर साखर देखील चालू शकते. तर इथं मी तीनशे ग्रॅम साखर घेतलेली आहे आणि साखर बुडेल इतपतच याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आता आपल्याला गॅस सुरू करून साखर विरघळून घ्यायची आहे. इथं मी फक्त पाक म्हणजे साखर विरघळून चिकट होईल इतपतच पाक तयार करून घेते. एक तारी पाक वगैरे आपल्याला करायचा नाही आहे.
हाताला दोन बोटांच्या मध्ये धरून पाहायचा, हात जर चिकट चिकट वाटायला लागला तर आपला पाक तयार झालेला समजायचा आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तर याला झाकून ठेवायचं आहे, पण इथं माझी वेलची पूड घालायची राहिली आहे, तर मी वेलची पूड घालून घेते आहे. पाक तयार झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये वेलची पूड घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून पुन्हा पाक झाकून ठेवायचा आहे. पाक आपल्या गुलाबजाम तळून होईपर्यंत झाकूनच ठेवायचे आहे. पाव किलो खव्याचे साधारण पन्नास एकावन्न माझे गुलाबजाम झालेले आहेत. तर तुम्ही छोटे मोठे जसे बनवाल त्यानुसार तुमचे संख्या राहतील. तर गुलाबजाम तेलात सोडताना तेल चांगलं गरम असलं पाहिजे आणि मध्यम आचेवर आपल्याला याला तळायचं आहे. आणि गुलाबजाम एक एक सोडायचे आहेत आणि सतत आपल्याला त्यामध्ये एक चमचा हलवत राहायचं आहे, म्हणजे गुलाबजाम खाली चिकटणार नाहीत. तर मध्यम आचेवर साधारण गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. गुलाबजाम तळून काढल्यानंतर सुद्धा ते थोडेसे कलर डार्क होतो, त्यामुळे लगेचच काढायचे आहेत थोडासा गोल्डन कलर आल्यानंतर. आणि गरम पाकामध्येच आपल्याला गरम गुलाबजाम घालायचे आहेत, म्हणजे ते लगेच मुरले जातात. तर अशा पद्धतीने इथं मी सर्व गुलाबजाम असेच तळून घेते आणि काढल्यानंतर लगेचच आपल्याला डायरेक्ट त्या गरम पाकामध्ये घालायचे आहे, कारण गुलाबजाम आणि पाक दोन्ही गरम असला म्हणजे पटकन असे ते मुरले जातात. इथं आता माझे सर्व गुलाबजाम तळून झालेले आहेत आणि सर्व गुलाबजाम तळून होईपर्यंत ते मुरले देखील आहेत. तर तुम्ही तो पाहू शकता, अगदी अर्ध्या तासामध्ये आपण हे गुलाबजाम तयार केलेले आहेत आणि खाण्यासाठी सुद्धा हे तयार आहेत. तर आतपर्यंत असा व्यवस्थित असा पाक मुरलेला आहे. जर तुम्हाला गुलाबजामचा पाक चपातीसोबत वगैरे खाण्यासाठी किंवा पुरीसोबत आवडत असेल तर तुम्ही साखर जास्त वापरू शकता. तर इथं मी एक फोडून दाखवते, अगदी परफेक्ट असा आतपर्यंत गुलाबजाम मुरलेला आहे. तर एक वेळ नक्की ट्राय करून पहा. इथं आपल्याला रवा भिजवत ठेवण्याची गरज नाही किंवा पनीर मिल्क पावडर घालायची गरज पडत नाही. तर साध्या सोप्या पद्धतीचे गुलाबजाम येणाऱ्या सणाला नक्की ट्राय करा आणि कसे वाटले ते कमेंट करून कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच काही छानशा वेगळ्या रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.